Rahaupdatenews.
कंत्राटी कर्मचारी यांचा आत्मदहनाचा इशारा, आमदारांना दिले निवेदन. चाळीसगावच्या बाह्यस्त्रोत कर्मचाऱ्यांची फसवणूक करणाऱ्या कन्नड येथील अप्रेंटिस सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्थेच्या सचिन देशमुख, प्रमोद सोनवणे विरुद्ध चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालाय. चौकशी करून लवकरच आरोपी अटक होतील असं पोलिसांनी सांगितलंय. कंत्राटी कर्मचारी यांनी आत्मदहनाचा इशारा असं निवेदन दिलंय व त्यांनी पालकमंत्री गुलाबराव पाटील 1 मार्च रोजी चाळीसगाव एका कार्यक्रम निमित्त आले होते, त्यांनाही कर्मचारी यांनी तक्रार दिल्याचं समजतंय. कर्मचारी यांनी 2 मार्च रोजी निवेदन देऊन सदरचे आरोपी त्यांच्यावर शहर पोलीस स्टेशनला फसवणुकीचा गुन्हा दाखल आहे. आरोपी अटकपूर्वासाठी माननीय न्यायालयात जामीन मागत आहेत. त्यांचा अटकपूर्व जामीन फेटाळून लावावा, त्यांना अटक करावी व आमच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. आमचे थकीत पगार द्यावे व आम्ही आजही कामावर जात आहे. आमचे रेग्युलर पगार सुरू करावे, अन्यथा आम्ही 7 मार्च रोजी आत्मदहन करून जीवनयात्रा संपू असं निवेदन दिलंय. फिर्यादी महेंद्रसिंग पाटील, भवाळी, तालुका चाळीसगाव यांच्यासह रवींद्र गायकवाड, मयूर पाटील, योगेश पाटील, यंत्रचालक छोटू पाटील, शाहिद पिंजारी, भूपेंद्र सूर्यवंशी, विनोद पाटील, सुनील महाले, सचिन चौधरी व इतर कर्मचारी यांच्या स्वाक्षरी आहेत. आमदार मंगेश चव्हाण नक्की न्याय देतील असा विश्वास कर्मचारी फिर्यादी महेंद्रसिंग पाटील व शाहिद पिंजारी यांनी राहा अपडेट न्यूजशी बोलताना मत आपले व्यक्त केलंय. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.